तर सर्वप्रथम सर्वांना माझा जय सद्गुरू. तर आज आपण जाणून घ्यायचं आहे समर्थ रामदास स्वामी यांची कहाणी, है ना. तर समर्थ रामदास स्वामी यांचा जन्म शके पंधराशे तीसमध्ये इत सोळाशे आठ महाराष्ट्रातील जाम या गावी झाला. त्यांचे बालपणीचे नाव नारायण होते. त्यांचे जीवन अध्यात्म, समाजकार्य आणि राष्ट्रभक्तीने भारलेले होते, है ना. वयाच्या बाराव्या वर्षी लग्नाच्या वेळी सावधान हा शब्द ऐकून त्यांनी संन्यास घेतला. बघा, जे सद्गुरूंच्या बैठकीत जाते ना त्यांना ही गोष्ट माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे की आपल्या स्वारींनी जे आपले बालभक्ती, दासबोध, श्री सद्गुरुचरित्र, है ना, तर हे सर्व त्यांनी लिहून घेत, म्हणजे कोणी लिहिलेले आहेत ग्रंथ, आज आपण त्यांची स्तुती, त्यांची काय करायला लागलो आहे आपण माहिती तर जाणून घेत आहे. ठीक आहे, तर चला वाचूया पुढं. त्यांनी दासबोध आणि बघा पुढं आलंच, त्यांनी दासबोध आणि मनाचे श्लोक यांसारख्या ग्रंथांची काय केली हो, रचना केलेली आहेत, है ना. आणि देशभरात हनुमान मंदिराची स्थापना केली, है ना, ज्यामुळे समाजात नवचेतना निर्माण झाली, है ना. जीवन आणि कार्य, बालपण आणि दीक्षा, <clears throat> है ना. सावधान हा शब्द त्यांनी की नाही ऐकलं की ते सावध होऊन काय केलं हो, त्यांना समजलं की संसाराच्या ह्याच्यामध्ये पडल्यावर माणसाला काय आहे तेवढं काय प्राप्ती होणार नाही आहे, सुख समाधान नसणारच आहे. म्हणून त्यांनी काय केलं हो, ग्रंथांची रचना, तिथून ते निघून गेले, है ना. आणि नंतर त्यांनी दासबोध, मनाचे श्लोक, है ना, यासारख्या मोठ्या मोठ्या ग्रंथांचे अजून भरपूर ग्रंथ आहेत. ठीक आहे, पुढं वाचू आपण, बघू काय काय ते. तर अशी त्यांनी हे सगळं कार्य त्यांनी चांगले चांगले केलेले आहे, जो आज आपण कलियुगामध्ये त्याचा लुप्त घेतो, है ना. तर त्याचं <clears throat> जे पण आहे आपण ग्रहण करतोय, है ना. बालपण आणि दीक्षा. नारायण यांना जन्म रामनवमीला झाला, है ना. लहानपणीच त्यांच्या वडिलांचे निधन झाले. वयाच्या बाराव्या वर्षी, बघा आपण सद्गुरूंच्या बैठकीत जातो ना, तर बघा तुम्हाला माहिती आहे, जर बैठकीच्या कृपेने, सद्गुरूंच्या स्म उपासनेच्या कृपेने आपल्याला जर मूलबाळ होतं तर आपण आहे ना आपल्या सद्गुरूंची नावं देतो ना, बरोबर आहे ना. <clears throat> का देतो आपण? का तर कधी कधी आपलं जर स्मरण करायचं चुकलं राहिलं तर आपण आपल्या तोंडातून आपल्या मुलांचं आपल्या भगवंताचे नाव असल्यावर आपण काय करणार, भगवंताच्या नावाने आपल्या मुलांना आवाज जेव्हा देतो, नाव घेतो, तेव्हा आपल्या तोंडातून काय होईल हो, देवाचं स्मरण होईल, घडेल. म्हणून आपण आपल्या मुलांची नावं देवाच्या नावाने ठेवतो, है ना, ठेवायलाच पाहिजे. म्हणजे आपण कधीही आपल्या स्वारींना, आपल्या सद्गुरूंना आपण विसरणारच नाही. अशीच पूर्वीचे लोक पण हेच सांगायचे. त्यांनी गृहत्याग केला. ठीक आहे, सावधान हा शब्द ऐकून.
वयाच्या बाराव्या वर्षी लग्न सोहळ्या दरम्यान सावधान हा शब्द ऐकून त्यांनी गृहत्याग केला आणि नाशिक जवळील पंचवटी येथे तपश्चर्येसाठी गेले. तपश्चर्या टाकळी येथे त्यांनी बारा वर्षे कठोर तपश्चर्या केली. रचना आणि शिकवण. त्यांनी दासबोध आणि मनाचे श्लोक यांसारख्या ग्रंथांची काय केली हो? रचना केली. त्यांच्या शिकवणीत आध्यात्मिक आणि भौतिक जीवनांचा समतोल साधनावर भर होता, है ना. राष्ट्रभक्ती. त्यांनी शिवाजी महाराजांना प्रेरणा दिली आणि देशभरात हनुमान मंदिराची काय केली हो? स्थापना केली, जेणेकरून समाजात नवचेतना जागृत होईल. विरासत. त्यांनी सज्जनगड येथे स्वराज्य स्थापनेसाठी जनजागृती केली आणि त्यांचे कार्य आज तागायत प्रेरणादायी आहे, है ना. तर बघा, अशा प्रकारे एक छोटीशी माहिती आपण समर्थ रामदास स्वामी यांची कहाणी आपण इथं यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न एक करतो आहे आणि तुम्हीही ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून हा एक म्हणजे चांगलं कार्य तुम्ही करायचं आहे. ठीक आहे, तर आपण आता इथेच व्हिडिओ इथं एंड करूया. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.